मतदार संघाचे जे सुपुत्र बी विनंती असा आज काही कामा ते व्यस्त असू येतात पण आज हे लोकांचं जनसमुदाय पळवून त्यांच्या बरोबर धारगळच्या लोकां बरोबर आणि किंबहुना पेडणे तालुक्याच्या लोकांबरोबर राहत ही काळाची गरज गोयच्या मुख्यमंत्र्यांना आम्ही विनंती करता की वेळोवेळी ते पेडण्यासाठी सुशिक्षित पेडणेकरांची भूमी ही सुशिक्षित नागरिकांची भूमी सुसंस्कृत लोकांची भूमी संस्कृतीचे जतन आणि संवर्धन करपी भूमी आज हो, ही भूमी या भूमीतले पवित्र लोक गोयच्या मुख्यमंत्र्यांक विनंती करता की सण मनासारखा हो अनैतिक कारभार आमच्या पेडण्याच्या भूमी हाडून ही भूमी अपवित्र करपाचो प्रयत्न ह्या सरकारान करपाचो न्हू आणि खास करून परतून एक पाऊस जायते वक्ते हांगासर उलोवपाचे आसा हांव फ्रेंड्याचे आमदार प्रवीण बाब आरलेकर हेंचें अभिनंदन करता मनाक आसा की ते लोकां बरोबर रावलें आनी प्रसंगी हो कंद मनीस करच्या खातीर जर लोक जर फाल्यां ते जर घुसले जाल्यार ते लोकां असतेले अशी अपेक्षा ताणें जर उपरांत तुमचे हांव झारगळ तो ग्रामस्थ आसा आनी भारतीय जनता पक्षांचो सीनियर कार्य करतो आसा तर अशें जो संबंध ह्यो आमकां उणाका आवडान आमी सगळ्या लोकांनी विरोध केला त्यातुतल्यान ते एक दोन गोष्टी मला सारखे वाईट दिसता जे आयुष हॉस्पिटल म्हणून लाी सारखे आंच्यानी सरकारान ती जागा चूज केल्या त्या लागून लागी सारखे लागो येदे मोठे सेंट्रलाचे हॉस्पिटल आयुष हॉस्पिटल आणि दुसरे खाजगी हॉस्पिटल रेडकर म्हणून आहात ते त्यातून रुग्ण असतले म्हणजे पेशंट असतले हेंचो आमचो गोयचो मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत ह्यांनी विचार करचो आणि ही गोष्ट करची न्हू धारगळी पेडण्या करची नू असे हा तुमच्याकडे मागता सरकाराकडे जाऊ पाया पडत सी एम सीएमाकडे पाया पडटा बाबा ही गोष्ट आमच्या धारगळ गांवांत नाका पेडण्या तालुक्यांत नाका हांव सिनियर कार्यकर्तो भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्तो म्हणून पाया पडटा ही गोष्ट आणि खंयच्याय ठिकाणी तू वातून तुम्ही म्हणा तातून तुम्ही लोकांक दहशत एक निर्माण करतात पोलीस प्रोटेक्शन को कोणा खात्री आमच्या खात्री कालच्या आयतारा ग्रामसभे निर्निसी सगळ्यांनी सगळ्या पंचायती मिळून ठराव घेतला की सन सन्मान आम्ही करचे ना आज चार दिसून तुमची भाषा चेंज जाता आणि आज तुम्ही सरळ डॉक्युमेंटेशन करून रेडी करू म्हणजे या डेमोक्रेसीचं किती तरी उरला दोवर असं इल्लेवॉ लावून फुडे फुढे सगळ्यां लोकांक डायवर्जन दाखवून

तो, तो खाल, खाल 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 ना तो, आगा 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 सार, आगा सार आगा तो एक, आता कोण दिसलो ना परत काल काल कळलो ना सरकारच ताबो ना असं झालो नी धारगळ पंचायतीचे आज तुम्ही असं सांगले की पाच विरुद्ध चार असो असो ठराव त्यांच्यानी बॉडी मिटिंग संमत केला जर ह्या यांनी कोणी संमत केलं त्यांनी संमत दिली या ठराव तर ते ऐकीन देखील किती फळांना गेले ऐसून की त्या हा आमच्या आम्ही नागरिक आम्ही कोण शत्रू नाही त्यांचे आम्ही त्यांच्या वांगड विरोधक असतो आम्ही पण पर...